तेवढंच येतं ना तुम्हाला. मीच तेवढी तुमची नाही, बाकी सगळी तुमची आहे ती. मीच तेवढी तुमची नाही.
मग का उगा कालवा लावलाय?
का कालवा लावलाय म्हणजे चित्रापासून पावसात घराला पाजूर लागला या, तरी सुद्धा तुमचं डोळे उघडं आता या.
करतो म्हणलाय ना उद्या परवा.
काय ते तुम्हाला काय बोलायचं?
मग आता काय घरात मुरुम आणून टाकायचं का?
तुम्हाला किती वेळा म्हणलं तिथं घर बांधा म्हणलं का नाही, एक तर खोली बांधा लेकराशीला बांधता या, लेकराशीला बांधता एक खोली बांधा म्हणलं फक्त एक खोली, ती सुद्धा तुमच्या मनात नाही तर घ्यायच्यात मुरून फिरून टाकून घ्यावं की काय करावं.
नो.
होय वाईट वाटायला लागलं. चित्राबासीला बसायचं सुद्धा येईना बहिणीनं, असलं रिंगून तिथं तर बघा ढोक कसला साठला या, डबरी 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 भरले ती या. येऊन जाऊन इथनं एवढं चांगलं आहे पलीकड, इथनं इकडं सगळं बघा ह्या बाया अशी चिकचिक जागी या. काय करता, आधीच राहायला जागा नाही, दुसऱ्याच्या रानात राहतो या, आणि वरनं अजून ही एवढी असली जागा. हो चला म्हणते आपल्या आपल्या रानात घर बांधून शिरा राहाव्या, तर नाही.
जायचं आहे, आला योग लवकर.
कशाला जायचं या, जायचं जायचंय तुम्ही न्यायचा.
वाटून तर पाहिजे का नको घेतलं ते आपलं आपलं एकर कुठं आहे ते.
होय होय तुम्ही वाटून घेणार की तुम्ही लवकर घेताल वाटून, जीव गेल्यावर घेताल वाटून, तवर कशाला घेताय वाटून?
हा आता सहज म्हणते ही आपल्या रानात चला, पण आपला एकर कुठे येतोय ती वाटून पाहिजे का नाही?
जीव गेल्यावर जाताल की.
एक एकर नाव असून आपण पिकवतोय बघाय गेलं तर 30 गुंठ.
हो तुम्ही गुळमाट तर अजिबात बोलू नका असलं. असल्या बोलण्यानं तुमच्या नरड्याला आलं तरी तुम्ही सुधराना.
गुळमाट बोलू नका.
माझं माझं म्हणून शिरा टोकरीवर घेऊन नाचायला लागला, बाकी तर नरड्याला आलंय माझ्या.
हिला वाटतंय लगेच घर घालायचं आपल्या आपल्या रानात. अजून त्या रानाचं एक एकर कुठं मोपून येतोय कुठं नाही त्याचा आत्या पत्या नाही. फक्त चला जायचं कुठं, आत्या नाही पत्या नाही तोपर्यंत
कुठं जायचं तिकडं काळा करायचं, पण इथं राहायचं नाही.
कुठं काळ करायचं.
रोज बोलणं खाऊन घ्यायचं दुसऱ्याचं, रोज बोलणं खायचं त्यांच्या रानात राहते म्हणून.
अगं मग त्यांच्या रानात राहतोय, त्यांना बोलण्यापेक्षा त्यांना म्हणायचं ना रान द्या मोपून, आमचं कुठे येतंय आमच्या आम्ही तिथं जातो.
घ्या की तुमचं रान आहे तुमचं, तुम्ही घ्या की बोलून म्हणून.
हा
मला कशा सांगताय, मला या लागलाय बोलायला इथं.
मला यायला लागलाय बोला, कोण बोलतंय तुला? औ
चित्राबाचा हाल, माणसाचा हाल, त्या घराला पाझार लागलं वरण खाली पाणी सगळं येतंय, सगळ्या पाझरात लेकरांना दुखणी पाणी यायची, एवढं सुद्धा कळत नाही. हा
आपल्याला आपल्या रानातच जायचंय म्हणून इथं मुरुम टाकला नाही. झालं एवढी पिकं निघाली, रान मोपून घ्यायचंय.
काय तुम्हाला कधी जीव माझा गेल्यानंतर न बांधा, तोपर्यंत बांधू नका, जाऊ नका, काय करू नका तुम्ही. तुम्ही नुसतं ऐकून मला माहित आहे हो, तुम्ही नुसतं कसं आहे माहित आहे का, बघून ऐकून न ऐकल्या का तर न बघितल्या का करताय तुम्ही. तुम्हाला तुमच्या भावाची माया येते, त्यामुळे तुम्ही कसं वागताय मला माहित आहे.
मला माझ्या भावाची माया यायचा आणि विषय नाही. वाटण्या म्हणजे वाटण्याच असते त्या, ते काही एक दोघांना होत नसतं. इथं काय नुसतं उचलली जीभ लावली टाळ्याला बोलायचंय.
एक दोघांना भावाची माया येते, दुसरं काय नाही. भावाची माया येते.
भावाच्या मायाचा काय विषय आहे? उद्या बांधलं तिथं घर समजा आणि ती गेलं दुसऱ्या आयुष्यात, परत अजून डबल बांधायचं, एवढं आहे तर काय भांडवल?
अहो मी तुम्हाला काय म्हणते, तुम्ही तीनदा तिसरंच कसं बोलताय?
हा
मी तुम्हाला काय म्हणली?
तिसरंच कसं बोलते म्हणजे?
वाटून घ्या म्हणली ना, मग बांधा म्हणली ना.
मग आता ही पिकं निघाली शेवट वाटणं येते ते.
हा तुम्ही तिसरं काय बोलता? दुसऱ्याला जाईल दुसऱ्याला जाईल, तीनदा लावलंय माझ्या मागं.
आई इथं बी घर बांधा घर बांधा, ही रान दुसऱ्याचं राहतोय दुसऱ्या रानात, घर बांधून देऊ दुसऱ्यालाच, बसू टाळ्या वाजवत आपण भांडवल घालवून.
हा हो तुम्ही गा बसा, तुम्ही काय, तुम्ही गा बसा. तुम्हाला जे तुम्ही करायचं ना ते तुम्हाला करायचं आहे. काय असावं की माया प्रेम असावं, आम्ही नाही म्हणत नाही, पण तुम्हाला तोडा म्हणत नाही तुमची, असू दे की, पण त्याला पण काय आहे का नाही? हा तुला जगात तुम्हाला काय म्हणतं मी, चित्रबाला किती हाल होते, तुम्ही बसाल का एक तास भर?
तुला सगळं जलतच पाहिजे ग. हा
बसा बरं ह्यात, बसा बरं एक तासच मला बसून दाखवा तुम्ही.
का तू बस की, बस की तू, तुला काय नको वाटतंय का?
तुम्ही एक तास कसाही आ बोला येतंय नुसतं का बर?
बस जा तिथं.
कशी बोलते ती तशी नाही दिसत नाही का डोळ्याला?
दिसतंय मला काय, म्हणूनच आता ही वाटण्या ही पिकं निघाली ना, घे जाय वाटून आणि स्वतः रानात जिथं रान येईल ना तिथनं आपल्या आपल्या शेतात घर घालायचं आणि तिथं राहायचं.
सुधरू नका. तुम्हाला किती जर बोललं ना तुम्ही सुधरत नसता ही माहित आहे. बोलून बोलून माझा जीव जाय, पण जी माणसं सुधरत नसतील त्यांना किती पण बोला काही उपयोग नाही. काय तुम्हाला प्रेमानं सांगून बघितलं, भांडून सांगून बघितलं, पण तुमची काय सवय जाईल, काय जाईल सर.
सहज बोलायचं सहज, नुसतं उचलली तुला पिकं निघोस तर 15 दिवस महिना दम नाही का?
पण आपलं काय ठरलं होतं? काय ठरलं होतं?
काय ठरलं होतं?
इथं 10 गुंठ मग दोघात घ्यायचं ठरलं होतं ना? ठरलं होतं का नव्हतं?
आता ती देत नाही म्हणल्यावर काय घ्यायचं आहे? आपल्या आपले मग रानात जायचं,
खाली बोंडात चिखलात जायचं काय? खाली हा चिखलात जायचं काय?
जायचं जायचं.
ते म्हणाल तसं तुम्ही मागणार काय?
अगं हे बघ,
ते म्हणाल तसं तुम्ही व्हायला होय देताय. ती जशी म्हणतील तसं व्हायला होय, तसं ना मग तसंच आहे.
तसं नाही, जे बापाने केलंय ना त्यात आता बदल करता येईना.
ती जशी म्हणतील ना तुम्ही तसंच वागा.
त्यांच्या म्हणण्याप्रमाणे का वागायची गरज आहे?
त्यांच्या व्हायला व्हायला होय द्या,
आपला आपला हिस्सा येतोय तिथं आपले आपण जायचं राहायचं, तिथं काय त्यांचा बोलायचा संबंध येतोय?
त्यांच्या व्हायला होय द्या, काही हरकत नाही माझी. तुम्हाला जसं करायचं तसं करा काय, पण जे मला करायचं ना ते मी आता करणार, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. तुम्हाला गोडीत सांगून दमली मी आता.
मग काय तुला त्या घरात चल म्हणलं राहाय तर जायचं नाही म्हणते. हाय की त्यात हिस्सा आपला, चल वाट घेऊया वाटून, चल मग उद्या यायलाच घेऊ त्यातलं वाटून आणि चल चल त्या घरातच राहायचं आता, या राहायचं नाही पत्र्यात, त्या घरातच राहायचं, ते बी माझं घर आहे.
कधी म्हणले मी जायचं नाही तुम्हाला? कधी म्हणलं? हा कधी म्हणलं तुम्हाला मी घ्यायचं नाही? तुम्ही कसं माहिती आहे का, भावावर लय प्रेम आहे तुमचं, एवढं प्रेम आहे की बायको काय जर बोलली तर फक्त तिला टोलवत राहायचं, टोलवत. पण आपली भाऊजा आपले काय ठेवते, काय बोलते आपल्याबद्दल हे सुद्धा डोक्यात.
कुठली भावजन कुठला भाव कोण घेऊन बसली तू?
हो तसं म्हणायचं आहे हो, नुसतं काय नुसतं म्हणायचं आहे, नुसतं म्हणायचं आहे तसं.
आ कोण कोणाला नसतंय तुझ्यापेक्षा आधी मला माहित आहे.
करणीला चुकायचं नाही, करणीला चुकायचं नाही.
हा सख्खी बायको नवऱ्याची नाही म्हणले काम आहे, आणि तू लागली काय सांगायला मला?
होय वा, तेवढंच येतं ना तुम्हाला. मीच तेवढी तुमची नाही, बाकी सगळी तुमची आहे ती. मी मीच तेवढी तुमची नाही.
मग काय उगा कालवा लावलाय?
काय कालवा लावलाय म्हणजे चित्राचं पावसात घराला पाजूर लागला या तरी सुद्धा तुमचं डोळे उघडून आता या.
कर तू म्हणलंय ना उद्या परवा.
काय ते तुम्हाला काय बोलायचं?
मग आता काय घरात मुरुम आणून टाकायचं का?
तुम्हाला किती वेळा म्हणलं तिथं घर बांधा म्हणलं का नाही, एक तर खोली बांधा लेकराशीला बांधता या, लेकराशीला बांधता एक खोली बांधा म्हणलं फक्त एक खोली.
नो.
ती सुद्धा तुम्ही कसा आहे माहिती का नवरा माझा भावाची पड धरून बोलतोय. लेकरं माझी चिखलात जरी झोपली तरी ह्या नवऱ्याला फरक पडणार नाही. किती पण बोला ह्या नवऱ्याचं डोळं उघडणार नाही. फक्त आमच्या तिघाचा हाल लावण्यात या माणसानं, दुसरं काय नाही. काय तुम्ही जावा आहेत तर माझ्यापासून थांबू नका इथे.
तुला सांगितलंय तेवढं काम करतो, बाकीचं फालतू बोल नको.
म्हणून म्हणलं करते की हे चित्रपटाचं माझ्या हाल करते की
हा काढ. हा जा जित्रा बी आण आणि ती पाणी बी काढ बाजूला.
त्यांचा पण जीव आहे. काय कुठलं मार्गी लागा ना, कुठलं नीटनेटकं करा ना.
सगळं जर असं एका शब्दात बोलल्या बोलल्या जर मार्गी लागत असतं आणि होत असतं तर लोकांनी लगेच केलं असतं, एका पाया उभा राहून केलं असतं.
कधी वा? एका शब्दात तुम्हाला रोज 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 किती बोलून बोलायचं, रोज गोडीत बोलले तरी तुमचं डोळा
तसंच वाटायचं होतं, पण त्यांच्या बी अंगात मस्त असू दे, कशी जिरवायची मला माहित आहे.
तुम्ही जिरवा कुणाची जिरवायची ना, तुम्ही आमची तिघाची मात्र जिरवायची धरली आहे. काय माझी माझ्या लेकरांची.
आडवी चालली ना तर जिरणारच आहे. सरळ सांगितलंय तसं राहायचं, सरळ सांगितलंय तसं राहायचं.
मी आडवं चालणार, मी आडवं चालणार आहे. तुम्ही बोलताय एक आणि करताय एक. तुम्हाला जे करायचं ना ते तुम्ही करता, एवढं लक्षात ठेवा.
हा हा करणारच आहे. जा, तुला काय करायचं ते करून घे, तुला काय करायचं ते करून घे.
तुम्हाला जे करायचंय ना ते करताय तुम्ही. मी बोलून तुम्हाला माहित आहे, बोलून बोलून पण आता करून दाखवणार आहे तुम्हाला, करूनच दाखवणार आहे आता.
काय करणार आहे घे करून, घे घे घे. तुझ्यानं काय होतंय मला बी बघायचं आहे तू काय करते ते.
तुम्हाला कळेल की लवकरच, लवकर कळेल काय करतील काय नाही.
हा बघायचंच आहे मला तू आता काय करते, एवढे लय ताया पिटली ना तू काय करते मला बघायचंच आहे.
म्हणून म्हणलं काय पिटले म्हणताय, तुम्हाला कसं कळ नाही वा? जीव चालला तरी तुम्हाला कळ नाही बोललेलं माणसानं.
कामाचं नेट लागलं की वाटून घेतलं नाही, घर बांधलं नाही, आणि असंच कुठपर्यंत राव, असंच बोला जायचं नुसतं. जे उचलली लावली टाळ्याला तेवढंच काम आहे, दुसरं काय.
न्याट लागतंय.
येतंय कुठनं जातंय कुठनं, काय लागतं हे जा आत्या पत्या नाही.
मी काम करते नाही का? तिथं उभा राहायचं, जायचं तिकडं पाठ करणं.
काय करते तू, काय करते, काय काम हे असलं काम करते काय?
मी काम माझं चालू आहे ना, गुरांखाली पाणी काढते मी, दिसतंय ना डोळ्याला का नाही दिसत डोळ्याला?
हा कसलं पाणी काढते तू? गुरान खाल्लं सगळं शान लागली लोटून लावायला.
तुम्हाला कसं कळत नाही व? का आपल्या संग कशी वागते ती कशी नाही, आपण कसं वागाना?
ए ती कशी का वाग ना ती, तुला वागायचं तसं तू वाग, बा झालं. तुझी साईड ओढून का नाही मी चाललो पाक डाबऱ्यात, आता इथनं पुढे तुझी कड वाढणार नाही. तू काय करणार आहे घे करून एकदाच, मलाही बघायचं तू काय करतीन, कुठपर्यंत पळती ती, पळू पळून कुठपर्यंत पळणार आहे.